पापे आहो, नामसंकीर्तन एवढं सोपं साधन आहे आणि नाम घेतल्यानंतर काय होतं, तुमचं जन्मो जन्मांतरीचं पाप सुद्धा नष्ट होतं. म्हणून सगळ्यात सोपी त्यांनी भक्ती आपल्याला सांगितले, आवडे देवाशी तो एका प्रकार नामाचा उच्चार. रात्रंदिवस तुम्ही नामाचा उच्चार करा, ही सगळ्यात सोपी भक्ती आहे. आणि बैसली ठाई, बसल्या ठिकाणी तुम्ही करू शकता, काहीही तुम्हाला श्रम करायची गरज नाही. ठाईच बैसोनी करा एकचित आवडी अनंत आळावा. एका ठिकाणी बसा, त्या देवाचं नाम घ्या. नाम सुद्धा आपल्याला दिले, राम कृष्ण हरी विठ्ठल केशवा मंत्र हा जपावा सर्व काळ. कोणतंही एक नाम घ्या, राम म्हणा, कृष्ण म्हणा, हरी म्हणा, विठ्ठल म्हणा, केशव म्हणा, जे तुम्हाला आवडते ना ते नाम घ्या. फक्त नामस्मरण करा. आणि नामाची ताकद काय त्याने सांगितले, चहुवेदी जाण साही शास्त्र कारण 18ही पुराण हरीशी गाते. आपल्या शास्त्रामध्ये 4 वेद आहेत, 6 शास्त्र आहेत आणि 18 पुराण आहेत. पण 4 वेद, 6 शास्त्र, 18 पुराण या सर्वांचा जर अर्थ, या सर्वांचा सार काय, तर ज्ञानेश्वर माऊली आपल्याला सांगतात एक हरिनाम एवढी ताकद या नामामध्ये आहे. म्हणून बसल्या ठिकाणी तुम्ही नामस्मरण करा. काय करायले, जेवण करायले, जेवण करता करता करा, स्वयंपाक बनवायले, स्वयंपाक बनवता बनवता करा, जे काम करायले, आता कीर्तन ऐकले, जिथं तुमचा वेळ भेटेल तिथं तिथं नामस्मरण करायला कोणताही वेळ काळ लागत नाही. झोपत करा, उठल्यावर करा, बसल्यावर करा, काम करताना करा. म्हणून एवढं सोपं आहे. आता नाम सुद्धा त्यांनी दिले राम म्हणा, कारण जे राम नाम ज्यांना मिळालंय, आमच्या संत मीराबाई म्हणतात, पायो जी मैंने राम रतन धन पायो, पायो जी मैंने राम रतन धन पायो. वस्तु अमोलिक दी मेरे सतगुरु, वस्तु अमोलिक दी मेरे सतगुरु, कृपा कर अपनायो, पायो जी मैंने राम रतन धन पायो. पायो जी मैंने राम रतन धन पायो. आमच्या संत मीराबाई म्हणतात राम रतन नावाचं धन मला मिळालेलं आहे आणि हे धन असे आपण जे पैसा कमवतो हा खर्च केल्यानंतर संपतो, बरोबर ना? तुमच्याकडे आज 10,000 आहे, एका महिन्यानंतर ते तसे शिल्लक राहतील का? नाही, ते खर्च होणार. पण हे राम नावाचं धन खर्च न खोटे, चोर न लोटे, दिन दिन बढ़त ही जायो. आणि असे नाव राम रतन नावाचं धन मला मिळालेलं आहे. आणि जो व्यक्ती राम नाम घेतो ना, अहो दगड तरी तरून जातो. म्हणतात ना, हो राम नाम आधार जिन्हे, के राम नाम आधार जिन्हे, वो जल में राह बनाते हैं, और जिन पर कृपा राम करे वो पत्थर भी तिर जाते हैं. जिन पर कृपा राम करे वो पत्थर भी तिर जाते हैं.
जिन पर कृपा राम करे वो पत्थर मिल बनाते हैं. जिन पर कृपा राम करे वो पत्थर मिल बनाते.
ज्यांना राम नामाचा आधार आहे, ज्यांना रामनामाचा आधार आहे, त्यांच्यावर भगवंताने जर कृपा केली, दगड असले तरी सुद्धा तरून जातो. आपण तर म्हणू शकतो का तरून जाणार नाही, म्हणून राम ना राम आवडत नाही ना. कारण कसं झालं, काही काही लोकांना खाण्यामध्ये अलर्जी असते. आजकाल लोकांना देवाच्याही नावाची अलर्जी झाली. कुणाला मारुती चालना, कुणाला राम चालना, कुणाला कृष्ण चालना, कुणाला महादेव चालना. म्हणजे एक घेतला तर त्यालाच पकडून राहायचं, बाकीच्याला मी मानत नाही, अशी आपली भक्ती झालेली आहे. म्हणून ते म्हणतात ना, सूर्यप्रकाशक सहस्र रश्मी. जसं सूर्य एक आहे पण दिसताना त्याची किरण किती तुमच्या गावामध्ये वेगळी आहेत, माझ्या गावात वेगळी आहे, अमेरिकेत वेगळी आहे, भारतात वेगळी आहे, जपानमध्ये वेगळी आहे, प्रत्येक देशात वेगवेगळी कीर्तन त्याची पडतात. पण ते किरण येतात कुठून? एका सूर्यापासून. अशा प्रकारे दिसताना किरण वेगळी दिसतात पण एका सूर्यापासूनच आहेत. तशा प्रकारे दिसताना भगवंत आपल्याला वेगवेगळे दिसतात पण ते एकच आहेत. म्हणून कोणत्याही भेदाभेद भ्रमण अमंगळ, कोणत्याही प्रकारचा भेद भगवंतामध्ये करायचा नाही. पण ठीक आहे, तुम्हाला राम आवडत नाही ना, कृष्ण म्हणा, किती गोड नाम आहे. अच्युतम केशवम कृष्ण दामोदरम राम नारायणम जानकी वल्लभम. आता मीच म्हणण्यापेक्षा हातवर करायचे, टाळे वाजवायचे, आम्ही सगळे माईकवाले गप्प राहणार, फक्त तुम्ही म्हणायचे. हातवर मागा सर्व, तुम्हाला तुमच्या चपल्याची शपथ आहे म्हणा. हातवर मोठ्याने टाळी वाजवायची आणि सर्वांनी म्हणायचे. बोला, अच्युतम केशवम, अच्युतम राम नारायणम, राम नारायणम. कौन कहते हैं भगवान खाते नहीं? हा मोठ्याने, कौन कहते हैं भगवान खाते नहीं, बेर शबरी के जैसे खिलाते नहीं. अच्युतं केशवं कृष्ण दामोदरं रामनारायणं जानकी वल्लभम. वा वा, स्वतःसाठी जोरदार टाळ्या. माझ्याजवळ लाल मिरच्या असते, तुमची सर्वांची नजर काढली असती. एवढं सुंदर म्हटलं. म्हणून राम आवडत नाही, कृष्ण म्हणा.